शेतकरी मित्रांनो नमस्कार. ह्या ज्या काही चार गोष्टी आहेत ह्या चार गोष्टीचं जर का आपण लक्षपूर्वक, काळजीपूर्वक आणि योग्य नियोजन केलो तर टरबूज म्हणजे आपली कलिंगडची शेती एक टक्का सुद्धा तोट्यात जाणार नाही, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो, तसेच Facebook पेजवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता सुरुवात होत आहे आपल्या कलिंगड म्हणजे टरबूजाची आता आपल्याला सुरुवात होत आहे आणि सुरुवात होत असतानाच जे जुने शेतकरी आहेत, ज्यांना अनुभव आहे ते तर कंटिन्यू करत आहेत, पण काही कारणास्तव त्यांचंही तुट कुठं नुकसान झालं असणार आहे, ते निगेटिव्ह आहेत थोडं, आणि मार्केटमध्ये निगेटिव्ह गोष्टी बऱ्याच पसरवल्या जातात, ह्यामुळे घाबरून आपण टरबूज शेतीकडे बघायचा दृष्टिकोन बदललेला आहे आपल्याला. मी आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला सांगायचं आहे की खूप सोप्या गोष्टी आहेत, चार गोष्टी खूप फायद्याच्या आहेत आपल्याला. ह्या गोष्टीकडे जर का आपण प्रॉपर लक्ष दिलो तर झिरो टक्के आपले टरबूजाची शेती तोट्यात जाणार नाही, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. हे करत असताना सोप्या गोष्टी आहेत आपल्याला. मुळातच टरबूज पीक हे आपल्या फायद्याचं आहे, कमी दिवसाचं पीक आहे, साठ दिवसामध्ये आपल्याला टरबूज पीक येतं. दुसरं महत्वाचं, लेबर खूप कमी लागतात, एकतर लावायला परत काढायला ना तारकाठी लागते, ना बांधणी लागते, ना इंटरकल्चर कुठले जास्त मोठे ऑपरेशन्स आहेत, काही नाही. आणि एक माणूस पाच पाच एकर टरबूज करू शकतो. पण काही गोष्टीच्या चुका होतात किंवा इन्व्हेस्टमेंट बाबतीत पण काही गोष्टी महत्वाच्या असतात. तर ह्या काही चार गोष्टी आहेत, ह्याच्यावर आपण बोलूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी पेज लाईक करा. आता चार गोष्टी ऐकताना तुम्हाला खूप नॉर्मल वाटतील की पहिली गोष्ट आहे खर्चाची बाजू कमी करायची आहे, पण मी डिटेल सांगणार आहे की तुमचे पैसे वाचणार कुठं आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे की उत्पादन जास्त काढणं आहे, ते कसं काढलं पाहिजे ह्याच्यावर मी बोलणार आहे. उत्पादन क्वालिटी आलं पाहिजे ह्यावर मी खास करून बोलणार आहे, त्याच्या हे केलं पाहिजे. आणि राहता राहिला चौथा मुद्दा मार्केटिंग नियोजन, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. कारण का पहिल्या तीन गोष्टी हे शेतकऱ्याच्या रक्तातच आहेत करणं, पण चौथी गोष्ट आपण घाबरतो आणि कुठं तर थांबतो आणि तिथं आपलं आर्थिक मोठं नुकसान होतं. तर या चार गोष्टीवर बोलूया, चर्चा करूया आपण. पहिली महत्वाची गोष्ट आहे की खर्च कमी करणं. आजपर्यंत बोरगावे टेक्नॉलॉजी कायम तुम्हाला एक गोष्ट सांगत आलेलो आहे आपण की खर्च कमी करूया, उत्पादन जास्त काढूया आणि प्रॉफिट रेशो वाढवूया आपण. मग खर्च कमी कसं करणार आहे? टरबूजामध्ये तुम्ही घाबरताय, मुळात दोन महिन्याचं पीक आहे. पहिली गोष्ट आपल्याला गैरसमज आहे की टरबूजाची रोपच लावली पाहिजे, असं काही नाहीये. टरबूजाच्या बिया लावलो आपण तरी सुद्धा तुमच्या बिया लावून सुद्धा साठ सत्तर दिवसात तुमचं टरबूज येतं. टरबूज कुठलं क्रॉप आहे आपलं की उन्हाळ्यामध्ये येणारं पीक आहे टरबूजाचं. टरबूज आणि कलिंगड, मी कॉमन टरबूज वापरतो कारण का मराठवाडा, विदर्भ ह्या भागामध्ये टरबूज शब्द वापरला जातात आणि महा पश्चिम महाराष्ट्रात कलिंगड शब्द वापरला जातो. तर तुम्ही समजून घ्या की कलिंगड टरबूज एकच आहे आपलं. तर ज्या वेळेला म्हणजे बऱ्याच भागामध्ये आपण रोपं लावायला जातो, रोपं लावलं वाईट आहे का? नाही, रोपं लावणं पण खूप चांगलं आहे, पण तुम्हाला खर्चाची बाजू कमी करायची आहे, कमी खर्चामध्ये बसवायचं आहे तर तुम्ही बिया लावू शकता. बिया लावल्यामुळं कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपये तुमचं तिथं बचत होणार आहे. दुसरं महत्वाची गोष्ट की टरबूज मुळात साठ दिवसाचं पीक आहे आणि साठ दिवसामध्ये आपण ड्रिपनं सगळ्या गोष्टीचं ऍप्लिकेशन करू शकतो. त्यामुळं तुम्ही तिथं बरीच लोक मी बघितल्यात की पंचवीस हजारचं बेसल डोस टाकलो मी, पंधरा हजारचं बेसल डोस टाकलो, मिनिमम दहा हजार तर तुम्ही बेसल डोस टाकताच. बेसल डोस मध्ये काय टाकता तुम्ही? कोण सिंगल सुपर फॉस्फेट टाकतंय, कोण डीएपी टाकतंय, कोण दहा सव्वीस सव्वीस टाकतंय. ह्याच्या पलीकडे गमतीशीर गोष्ट, कोण युरियास टाकतंय, कोण चोवीस चोवीस झिरो टाकतंय, कोण एमओपी टाकतंय. म्हणजे त्याला ना आड ना बूड ना काय, कुठल्या दुकानात गेलोय आपण, त्या दुकानात काय अवेलेबल आहे ते घेतलो आपण, कुठली तर लिस्ट बघतो, कुठं निंबोळी पेंट आणि कुठं टाक, कुठं हे करंज पेंट टाक, मायक्रोन्युट्रिएंट टाक. सगळ्यात कॉमन गोष्ट आहे की एनपीके सोबत मायक्रोन्युट्रिएंट डायरेक्ट आपण टाकू शकत नाही. जगभरातली सगळ्या लोकांना माहिती आहे, आपण त्याच गोष्टी करतोय. निंबोळी पेंट टाकून तुमचं दोन महिन्याच्या पिकाला तुमचं निंबोळी पेंट टाकून काय फायदा होणार आहे मला सांगा बरं. ह्या सगळ्या गोष्टी आपण अनावश्यक खर्च करतो, ह्या गोष्टी अजिबात करू नका. मायक्रोन्युट्रिएंट तुमचं ड्रिपनं जाऊ शकतं, एनपीके ड्रिपनं जातं, सेकंडरी ड्रिपनं जातं. म्हणजे ह्याचा अर्थ टरबूज आपण विदाऊट ड्रिप करतच नाही. आणि मुळात साठ दिवसाचं पीक आहे, त्या साठ दिवसाच्या पिकाला लागल त्या वेळेला लागल त्या प्रमाणात लागल सगळी गोष्टी देऊ शकतो आपण. हा, आता ह्या बाबतीत माझं बऱ्याच शेतकऱ्यांच्याबरोबर कम्युनिकेशन होतं की बेसल डोस टाकला नाही आणि आमचं नुकसान झालं, तर इथं तुमची चूक आहे की तुम्हाला माहित पाहिजे की कुठल्या खताला रिझल्ट आहे, कुठल्या कंपनीच्या खताला रिझल्ट येते येत नाही. तुम्ही बारा बारा एकसष्ट झिरो सोडालाय कंटिन्यू आठ दिवस आणि तुमच्या पिकामध्ये काहीच बदल झाला नाही, तर खत खतामध्ये पर्सेंटेजमध्ये काय तर प्रॉब्लेम असणार आहे. तुम्हाला आम्ही एवढे सगळे व्हिडिओ करतो, डीप व्हिडिओ करतो, आताचा पण डीप व्हिडिओ आहे, ह्यातनं शिका तुम्ही की बाबा काय व्हायला पाहिजे. मी तर ह्या वर्षी तर प्रत्येक आठ आठ दिवसाचे व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. ते नव्हे ते आपण एक पुस्तक तुमच्यासाठी तयार करून देतोय की ह्या पुस्तकामध्ये डीप आपण सगळं देत आहे की बाबा की आठ दिवसामध्ये तुमचा काय फरक पडला पाहिजे, काय सोडल्यावर तुम्हाला काय रिझल्ट दिसला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण डीपमध्ये सांगतोय. तर हे वैयक्तिक आपलं ऑब्झर्वेशन आहे. एंडला काय म्हणताय, मी बारा एक सर्जरीचं दोन पोती सोडलो, फरकच पडला नाही, हे झालं नाही ते झालं, असं म्हणून आपल्याला नाही चालणार. आपण वैयक्तिक ऑब्झर्वेशन मध्ये असलं पाहिजे की बाबा ते सोडलोय फरक पडलाय काय नाही, हे औषध मारलोय फरक पडलाय काय नाही, आपलं वैयक्तिक ऑब्झर्वेशन पाहिजे आपल्याकडं. खर्चाच्या बाजूमध्ये दुसरी महत्वाची गोष्ट आहे की बेसल डोस टाकायची गरज नाही आणि त्याच्या जागी आपण लागल त्या प्रमाणात लागल ती खतं आपण देऊ शकतो.
ह्यानंतर महत्वाची गोष्ट काय आहे की कोण काय सांगतंय आपण त्या गोष्टी करत जातोय. म्हणजे काय की कोण सांगितलं की टरबूजाला हे सोडा टरबूज मोठे होतात. टरबूज साठ दिवसाचं पीक आहे, आपल्याला डे वन पासून काम करायचं आहे. डे वन पासून आपल्याला टरबूजाला पहिला फुटवं काढून घेणं आहे, त्यानंतर त्याला फ्लॉवरिंग काढणं आहे, त्यानंतर त्याची सेटिंग करून घेणं आहे, सेटिंग झाल्यावर त्याला साईज करून घेणं आहे. आपल्याकडे कधीही काय पण सोडतोय आपण, कोण जी ए सोडतोय, कोण सिक्स बी ए सोडतोय, कोण काय सोडतोय, कुणाला काय डोक्यात येईल, कोण काय सांगतंय, कोण गोमूत्र सोडा म्हणतंय, कोण दूध सोडा म्हणतंय, कोण ताक सोडा म्हणतंय. ह्या सगळ्या गोष्टीचा टरबूजाच्या वाढीशी काही संबंध नाही. तुम्हाला साठ दिवस काम करणार डे वन पासून. जसं एक बाळ जन्म घ्यायला नऊ महिने लागतात, तसं टरबूज तुमचं साईज आणि प्रॉपर गोष्टी व्हायला साठ दिवस तुम्हाला वेळ देणं आहे. तर त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. राहता राहिला मुद्दा खर्चाच्या बाजूमध्ये स्प्रेचं नियोजन. कोण तीन हजारचं औषध मारतंय, कोण चार हजारचं औषध मारतंय, काय गरज नाही आहे. साध्या साध्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन करा. तुमच्या शेतामध्ये आळी दिसल्या, आळीचं औषध घ्या. तुमच्या शेतामध्ये थ्रिप्स दिसल्या, थ्रिप्सचं औषध घ्या. तुमच्या शेतामध्ये माइट्स दिसते, त्याचं औषध घ्या. मेन फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये पंधरा ते तीस दिवस तुम्हाला घाण वासाचं हार्ड औषध घ्यायचं नाही. मग एकतर एक ते पंधरा दिवसामध्ये औषध मारणं गरजेचं आहे. तिथनं पुढे पस्तीस दिवसानंतर तुम्ही परत हार्ड औषध घ्या, हे चालू शकतं. तुमच्या शेतामध्ये डंक माशी यायला कंट्रोल करून घ्या. ह्या खर्चाच्या ज्या काही गोष्टी आहेत ते तुमच्या हातात आहेत. आता ह्याच्या महत्वाच्या नंतर पुढे खर्चाची बाजू तुम्हाला सांगायचं झालं तर की नुसतं टरबूज घेतलो आपण तर साठ सत्तर हजार रुपये इन्व्हेस्टमेंट आहेत. ह्यात मेजर मल्चिंगचा खर्च जास्त आहे. मग तुम्हाला मिनिमम एकदा मल्चिंग केल्यावर दोन ते तीन पिकं घेणं आहेत, मग तुमचा खर्च ऑटोमॅटिक पंधरा वीस हजारनं कमी येणार आहे. किंवा टरबुजाबरोबर तुम्ही मिरची घेणं कंपल्सरी आहे. टरबूज प्लस मिरची लावा, मी वारंवार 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 सगळ्या शेतकऱ्यांना सांगतोय. ह्याचं कारण काय आहे की बाबा टरबूज साठ दिवसात संपतं आणि मिरची साठ दिवसांना चालू होत्या. टरबुजामधनं आपल्याला एक लाख रुपये प्रॉफिट झाला आणि मिरचीमधनं एक लाख रुपये प्रॉफिट झाला तर दोन लाख प्रॉफिट हे आपल्याला अगदी इझी मुवमेंटमध्ये होतं. तुम्ही म्हणशील की बाबा मिरची तोडायची कवा आणि करायची कवा, हे सगळं त्रास होतो. शेतकरी मित्रांनो, मिरची तुमच्या टरबुजाबरोबर लावलो आपण तर पहिले दोन महिने तर काय काम नाही आहे. तिथनं पुढं पुढं राहता राहिला महिना दीड महिना तर एक दोन तोडे घ्या तुम्ही. एक दोन तोडे जरी काढला तरी पाच सहा टन तर तुमचा माल निघणार आहे. थोडा अजून आपण काय तर वर्किंग केलं तर दहा टन माल निघाला आपल्याला. मग जर का दहा टन तुमचं मिनिमम वीस रुपयाने गेलं तर दोन लाख रुपये झाले. ऍडिशनल पन्नास साठ हजार जरी खर्च होता तरी दीड लाख आपला प्रॉफिट झाला. मग ह्या गोष्टी पण आपल्याला प्रॉफिटमध्ये घेऊन जाणाऱ्या गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला तर खर्च कमी येणार आहे आपल्याला आणि उत्पादन प्रॉफिट रेशो आपला हा वाढणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की उत्पादन चांगलं काढलं पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, दोन हजार नऊ पासून Borgave Technology टरबूजमध्ये काम करते. वारंवार आजपर्यंत हजारो व्हिडिओ तयार केलेत आपण, हजारो कार्यक्रम घेतलेत आपण आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन कंटिन्यू आपण काम करतोय. एक पॅटर्न आपण राबवतोय. ह्यामध्ये काय करतोय आपण की दोन ओळीतलं अंतर पाच फूट आणि दोन रोपातलं अंतर एक फूट. ह्याचा उद्देश काय आहे की उत्पादन जास्त काढण्यासाठी की एकरी आठ हजार रोपं बसली पाहिजेत आपल्याला. आठ हजार रोपच का बसली पाहिजेत? आठ हजार मधली सात हजार रोपं आपली सक्सेसफुल झाली आणि सात हजार रोपाला दोन दोन सेटिंग लागले तर चौदा हजार सेटिंग आपल्या शेतामध्ये होतात. चौदा हजार सेटिंग आपल्याला एक फळ अडीच किलो दोन किलो जरी झालं एक फळ आपल्याला चौदा हजार सेटिंग मधलं तरी आपल्याला अठ्ठावीस टन उत्पादन झालं. आणि त्यापेक्षा जास्त जर का उत्पादन आलं तर आपण पस्तीस चाळीस टनापर्यंत पण जातोय. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट की दोन ओळीतलं अंतर पाच फूट असल्यामुळं ज्या काही वेली तुमच्या एकमेकात पसरणार आहेत तर ज्या काही मधमाशांचा आता जो काही प्रॉब्लेम आहे आपल्याकडे शॉर्टेज आहेत मधमाशांचं, तर त्या मधमाशा पटकन सगळ्या ठिकाणी सेटिंग करून घेतात. ह्या पटकन सगळे सेटिंग मधमाशा एकमेकात केले सगळे तिथल्या तिथं सेटिंग पटकन होते आणि तिथं आपल्याकडे सेट मिळतात. दुसरी महत्वाची गोष्ट, पाच फूट अंतर आहे आणि पूर्ण सेटिंग त्याच्या आत दबल्यामुळं जे काही सनबर्निंगचा जो काही मेजर प्रॉब्लेम आहे त्या मेजर प्रॉब्लेम पासून पण आपली सुटका होऊन जाते. त्याच्यामुळं दोन ओळीतलं अंतर पाच फूट, दोन रोपातलं अंतर एक फूट आणि मिनिमम आठ हजार रोपं ही बसली पाहिजेत. मगच आपण मिनिमम पंचवीस ते चाळीस टनापर्यंत आपण उत्पादनाला जाणार आहे. ही प्रॅक्टिस तुम्ही करा. बऱ्याच ठिकाणी काय बघतोय मी की दोन ओळीतलं अंतर आठ फूट ठेवलं जातं, दोन ओळीतलं अंतर सहा फूट ठेवलं जातं, कोण जोड ओळ टाकलं जातं. प्रत्येकाचे प्रॉब्लेम ही योग्य आहे, पण टेक्निकल कारण मी आणि प्रॅक्टिकली अभ्यास मी हे तुम्हाला सांगत आहे की बाबा अशा पद्धतीने आपण करणं गरजेचं आहे. तर उत्पादन जास्त घेणं हे महत्वाची गोष्ट आहे. आता तिसरं कारण की बाबा क्वालिटी उत्पादन घेणं हे खूप गरजेचं आहे. क्वालिटी उत्पादन घेणं मी का म्हणतोय, बरेच शेतकरी काय म्हणतात की अं, लावायचं असं लावतोय, माझा पाहुणा सांगितला, मेहुणा सांगितला, आपण लावतोय. पण माल ज्या वेळेला तुमचा व्यापारी खरेदी करायला येतोय, जशी आपल्याला गरज आहे तसं शेतकरी मित्रांनो व्यापाऱ्याला पण गरज आहे चांगल्या मालाची. व्यापारी आल्यावर तो काय बघणार आहे, त्याच्या त्याच्या कॅरेक्टरमध्ये काय पाहिजे आहे, व्हरायटी बिरायटी हे सगळ्या नन गोष्टी आहेत, त्याच्या काही विषय नाहीये. एंड कस्टमर असू दे किंवा कुठला पण व्यापारी असू दे, त्याला कलिंगड दिसायला एक नंबर पाहिजे पहिली गोष्ट. आता मार्केट ट्रेंड चालू आहे की बाबा तीन किलोच्या पुढचं, अडीच किलोच्या पुढचं कलिंगड पाहिजे, दोन किलोच्या पुढचं कलिंगड पाहिजे, मिनिमम दीड किलोच्या पुढं तर कलिंगड त्याला पाहिजे. त्याच्या पुढं चिरल्यावर लाल भडक पाहिजे आपल्याकडं आणि त्याचा जो गर आहे तो क्रंची पाहिजे. बास, ह्या गोष्टीशिवाय कलिंगड मार्केटमध्ये दुसरं काय त्याला ऑब्झर्वेशनच नाहीये. बेसिक एवढ्या गोष्टी आहेत. मग आणि त्याच्यावर पावडर कोटिंग पाहिजे आपल्याकडं. मग ह्या जर का गोष्टी आपण जर का तयार केलो, ह्या दृष्टिकोनातून आपण जर का प्रोडक्ट आपला चांगला क्वालिटी तयार केलो, कुठलाच व्यापारी येऊन आपल्याकडे नाही म्हणणारच नाही, आपल्याला मार्केटपेक्षा चांगला रेट आपल्याला देऊन जाणार आहे. मग ह्यासाठी काय केलं पाहिजे?
तर ह्यासाठी डे वन पासून आपलं वैयक्तिक ऑब्झर्वेशन पाहिजे. रोज शेतात आपण दहा मिनिटं गेलं पाहिजेत. रोज शेतामध्ये चांगल्या गोष्टी ऑब्झर्वेशन केल्या पाहिजेत. सेटिंग व्हायला का नाही, आठ हजार रोपं पहिला बसवली पाहिजेत. आठ हजार रोपाला आपल्याकडे चौदा हजार सेटिंग मिनिमम हे तयार करून घेतलं पाहिजेत. चौदा हजार सेटिंग घेतल्यानंतर मग सेटिंग होत नाही तिथं चांगल्या हार्मोनचा वापर केला पाहिजे. हार्मोन तयार करून घेऊन चांगले फ्लॉवरिंग काढले पाहिजेत. फ्लॉवरिंग ते सेटिंग झालं पाहिजे आणि सेटिंग ते चांगलं क्वालिटी उत्पादन झालं पाहिजे. मग ते क्वालिटी उत्पादन येत असताना जी ए मारला तुम्ही कडकपणा होऊन जाईल. जी एम जी ए सारखा six B A G A six B A मारला तुम्ही पटकन सगळी एनर्जी तिकडे डायव्हर्जन करेल, विल्टिंग व्हायला चालू होईल तुमच्याकडं. ह्या गोष्टी नको आहेत आपल्याला. टेक्निकली पिकाचा हार्मोनल बॅलन्स करून योग्य प्रकारे योग्य फर्टिगेशन न्यूट्रिशन देऊन ते क्वालिटी उत्पादन आपल्याला करायचं आहे. मग ह्या गोष्टी जर का आपण प्रॉपर करत गेलो तरच आपल्याला क्वालिटी उत्पादन येणार आहे. आणि एकदा क्वालिटी उत्पादन असलं तर कोणच माल आपल्याला रिजेक्ट करणार नाही आपल्याला. हा राहिला तिसरा मुद्दा. आणि चौथा मुद्दा शेतकरी मित्रांनो महत्वाचा की मार्केटिंग नियोजन. मार्केटिंगला बरेच शेतकरी घाबरतात, पण मार्केटिंग सारखं चांगली गोष्ट काहीच नाही शेतकरी मित्रांनो, की तुमच्या आपल्या मालाची किंमत तुम्ही कसं जास्त पद्धतीने विकू ह्याच्यावर आपण वैयक्तिक काम केलं पाहिजे. तुम्ही शेतकरी ग्रुप करू शकता. मी नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये मी बघतोय की बरेच शेतकरी ग्रुप ग्रुपिंग करतात, आठ दहा शेतकरी मिळून शेती करतात आणि ज्या वेळेला एकट्याचं हार्वेस्टिंग होतं त्यावेळेला गाडीसोबत एक दोन माणसं त्यांची जातात विकायला. पुणे मार्केट आहे किंवा मुंबई मार्केट आहे तर गाडीसोबत स्वतः जातात. किंवा आपल्या भागामध्ये कोण व्यवहाराला चांगला आहे, कोण कसं येतोय त्याच्या टचमध्ये राहणं किंवा त्याला बरोबर गाईड आपला माल ह्या टायमिंगला येणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याला दाखवून घेणं, कम्युनिकेशन चांगलं करणं हे महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं वारंवार मी सांगतोय की टरबुजासारखं पीक आपल्याला हार्वेस्टिंग नंतर पण एक महिना त्या फळाला काय होत नाहीये. जर का तुम्हाला वाटतंय तर तुम्ही प्लॉटमधनं माल साईडला काढून ठेवा, स्वतः विकू शकतो आपण, किंवा एक ना हजार गोष्टीच्या प्रॅक्टिस आपण त्यामधनं करू शकतोय. पण मुळात काय करतोय आपण, घाबरतोय, मग कुठं तर आपलं फळ चांगलं नसतंय, कुठं तर क्वालिटी खराब होत असल्यासारखं वाटतंय आपल्याला, व्यापारी जरा भीती घालतो आपल्याला, व्यापारी शेतात आल्यावर आपल्या तो एक अर्धा किलोचं फळ कटिंग करायला बघतोय. पहिला एक किलोचं, पहिला दोन तीन किलोचं फळ आपलं लाल होतंय आणि त्यानंतर आठ दिवसांना आपलं छोटं फळ लाल होणार आहे. मग मॅच्युरिटी कुठल्या फळाला येणार, म्हणजे तुम्हाला व्यापारी आल्यावर त्याला धाडसानं बोललं पाहिजे तुम्ही की तुला फळ बघायचं आहे ना, तू दोन किलोचं फळ काप, तो अर्धा किलोचं फळ कापलास तर ते तुला खराबच दिसणार आहे. आजकाल व्हायरल प्रॉब्लेम आहे, व्हायरसचा प्रॉब्लेम आहे, तो म्हणाले असलं फळ डॅमेज आहे, त्याला स्पष्ट सांगा की मी एक व्हिडिओ करणार आहे की व्यापाऱ्याला काय बोललं पाहिजे आपण प्लॉटमध्ये आल्यावर.
त्याला स्पष्ट सांगा की ह्या पूर्ण प्लॉटमध्ये व्हायरसचा प्लॉट आहे ना, फळं साईडला काढ, तू घेऊ नकोस. तुला जी काही फळं चांगली वाटतं चांगली फळं तेवढे घेऊन जा, दोन किलोच्या पुढचं फळ घेऊन जा. म्हणजे ह्या ज्या काही कम्युनिकेशनच्या गोष्टी आहेत ह्या प्रॉपर आपण केलं पाहिजेत. आपला माल आहे, चांगला माल आहे, क्वालिटी माल आहे, तुम्ही हे बोललं पाहिजे. जसं व्यापारी एंड कस्टमरला विकताना बोलतात तसं आपण व्यापाऱ्याला बोललं पाहिजे की बाबा आम्ही कुठलंही चुकीचं प्रोडक्ट वापरलं नाही, चुकीचा स्प्रे केलेलं नाही आहे आपण, माल क्वालिटी आहे आमचा, महिनाभर मालाला काय होत नाही, महिनाभर असंच लाल माल मिळेल, आमच्यासारखी क्वालिटी शेतात आम्ही एवढं गुणधर्म आहेत आमच्या, खाऊन बघ, टेस्ट बघ. हे कम्युनिकेशन पण आपण केलो तर शंभर टक्के व्यापारी आपल्याला चांगला भाव मिळेल, माली क्वालिटी उत्पादन येईल आणि क्वांटिटी पण असेल आणि ह्यातनं शंभर टक्के आपल्याला प्रॉफिट होईल. एंड ऑफ the day मला काय सांगायचं शेतकरी मित्रांनो की कलिंगड हे खूप चांगलं पीक आहे, मुळात साठ दिवसाचं पीक आहे. एक माणूस आपण पाच पाच एकर कलिंगड करू शकतो. हार्डली एक दोन लेबर फक्त स्प्रे मारायला, खतं सोडायला एवढीच लेबर आपल्याला लागतात. मी खर्चाच्या गोष्टीमध्ये अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायचं राहिलं की पार्टनरशिप किंवा वाटेकरी ठेवून कलिंगड शेती आपली परवडत नाही शेतकरी मित्रांनो. मुळात साठ सत्तर हजार रुपये इन्व्हेस्टमेंट आहेत आणि होणारे पैसे पण दीड दोन लाख रुपये होणार आहेत, म्हणजे वाट्याला एक लाख रुपये येणार आहेत. जर का तुम्ही पन्नास टक्के केला तर तुम्ही सत्तर हजार रुपये इन्व्हेस्ट करून तुमच्या हातात पन्नास हजार रुपये येणार आहेत. तर हे पन्नास टक्के वाटेकरी ह्या गोष्टी नाही परवडत. आणि रोज काय काम नाही आहे त्याला, तिथं तारकाटी करायची नाही, बांधणी करायची नाही, काय नाही, फक्त रोज एक एक तासभर तुम्हाला खतं सोडायची गोष्ट आहे आणि एक दोन तासात स्प्रे तुमचा आवरणारी गोष्ट आहे. स्प्रे पण पूर्ण झाड धुवायचे काय नाही, फक्त खाली हात करून स्प्रे करायचे आहेत. म्हणजे इतकं सोपं आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये वाटेकरी कुठला घालू नका. तुमच्याकडे गडी लेबर भाड्याने मिळेल तर भाड्याने घ्या, शेवटचे स्प्रे तुम्ही ड्रोनने केला तरी चालू शकतात. ह्या असं सगळ्या सोयीस्कर गोष्टी आहेत. त्याच्यामुळे ह्या मध्ये प्रॉफिट रेशो आपल्याला वाढवण्यासाठी खर्चाची गोष्ट कमी करणं गरजेचं आहे. एंड मी तुम्हाला सांगतोय की खूप चांगलं शेती आहे टरबूजाची शेती, म्हणजे आपली कमी लेबर लागतात, कमी खर्चामध्ये येतं तुमचं. आणि महत्वाचं काय आहे की बाबा आज हे सगळ्यांना आवडणारं फळ आहे, प्रत्येक घरोघरी खायलेत, मोहब्बत का शरबत ट्रेंड वाढाला आहे, ज्यूस सेंटरला टरबूजाचं ज्यूस आवडाले, बाय प्रोडक्ट लोक तयार करायल्यात आणि एवढी मोठी जनता आहे. तुमचं एक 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 एकर कलिंगड लावला तुम्ही ट्रॉलीत भरून गावोगावी जरी विकायचं म्हटला आणि एक वीस पंचवीस तीस रुपयाला एक एक टरबूज जरी विकायचं म्हटला तरी घेणारे खूप सारे लोक आहेत. पण आपण पहिला माल शेतात चांगला पिकवणं गरजेचं आहे. आणि जर का विकत नसलं, व्यापारी दोन रुपये तीन रुपये किलो जर का मागत असलं तर त्या गोष्टी करणं गरजेचं नाही. तर व्यापारीच आपल्या शेतातनं आठ रुपये नऊ रुपये दहा रुपये घेऊन गेले तर शंभर टक्के आपल्याला हे शेती ही परवडते. दुसरा महत्वाचा राहता राहिला मुद्दा की ह्या वर्षी टरबूजाचं जे काही प्रॅक्टिस आहे किंवा टरबूजाचं लावण्याचं जे काही प्रमाण आहे ते हे खूप कमी दिसत आहे. त्यामुळे आपल्याला त्यामध्ये एक वेगळी संधी आहे काम करायला. जे काही प्रॉब्लेम्स येतील त्याच्यावर बोरगावे टेक्नॉलॉजी नक्की चांगलं काम करेल. तुमच्या शेतामध्ये तुम्हाला चांगलं उत्पादन काढून द्यायचं नक्की आम्ही चांगला प्रयत्न करूया. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू द्या, आपण असं चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.